महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिका निवडणुकांसाठी जवळपास सर्व तयारी पूर्ण केली असली तरी सर्वात महत्त्वाचा मुद्दा अजूनही प्रलंबित आहे, तो म्हणजे ईव्हीएम यंत्रांचा तुटवडा. मतदान घेण्यासाठी पुरेशा मशीन उपलब्ध नसल्यामुळे निवडणुका अपेक्षेपेक्षा उशिरा होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्राकडे सध्या पुरेशी ईव्हीएम नसल्यामुळे मध्य प्रदेशसह इतर राज्यांकडून मशीन मागवण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. जर दुसऱ्या राज्यांतून ईव्हीएम वेळेत मिळाले तर निवडणुका लवकर घेता येतील, नाहीतर त्या थेट 10वी 12वीच्या परीक्षांनंतर म्हणजे मार्च एप्रिल दरम्यान होतील. महापालिकांची प्रभाग रचना आणि मतदार याद्यांची तयारी पूर्ण झाली आहे, पण आरक्षण सोडतीचा कार्यक्रम अद्याप जाहीर झालेला नाही. जर तो 1-2 दिवसात घोषित झाला नाही तर आरक्षण सोडत दिवाळीनंतरच होण्याची शक्यता आहे. त्यानंतर हरकती आणि सुनावणीसाठी किमान 7 ते 15 दिवस लागू शकतात. सध्या पाहता सर्व प्रक्रिया वेळेत सुरू झाली तरी प्रत्यक्ष मतदान जानेवारी पार पडेल, असे निवडणूक आयोगातील सूत्रांचे म्हणणे आहे. सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ऑक्टोबर 2 अखेरपर्यंत घेण्याचे निर्देश दिले होते, परंतु प्रत्यक्षात ईव्हीएम तुटवडा आणि प्रशासकीय प्रक्रियांमुळे हा कालावधी वाढवावा लागला आहे. महापालिकांची निवडणुकांची तयारी पूर्ण असली तरी ईव्हीएमचा तुटवडा हा सर्वात मोठा अडथळा ठरत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील मतदारांना आता निवडणुकीसाठी अजून काही महिने प्रतीक्षा करावी लागू शकते.